घरी ही दिवाळी सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
नवी स्वप्ने नवी क्षितिजे घेऊन येवो ही दिवाळी. ध्येयार्पण प्रयत्नांना दिव्य यशाची मिळो झळाळी. आयुष्यात सोनेरी क्षण घेऊन येवो ही दिवाळी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सतीश गुत्तेदार, नगरसेवक, वैराग नगरपंचायत. From Hotel Sagar Bar and Permit Room, Barshi Road, Vairag. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमच्याकडे मटन फ्राय, चिकन फ्राय, एरमाळा मच्छी, अंडा कढी, तवा मच्छी, तवा मटन फ्राय, पनीर मसाला, बैंगन मसाला, दाल फ्राय, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तंदूर रोटी, गरमागरम चपाती मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रॉपरायटर गुत्तेदार बंधू. संपर्क क्रमांक 9420392378 किंवा 9423330573.
मंद चांदणे धुंद श्वास.